पाहूयात पुढची बातमी. देवगिरीवर राष्ट्रवादीची बैठक झालेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झालेली आहे. बैठकीला छगन भुजबळ अनुपस्थित होते. विधान परिषद आणि महामंडळाबाबत चर्चेची शक्यता आहे. देवगिरीवरती राष्ट्रवादीचं मंथन झालेलं आहे. या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित होते, मात्र छगन भुजबळ यांची अनुपस्थिती. विधान परिषद आणि महामंडळाबाबत चर्चा झाली असल्याची शक्यता वर्तवली जाते आहे. देवगिरीवर राष्ट्रवादीची ही बैठक होती. या बैठकीला धनंजय मुंडे उपस्थित असल्याचं समजलंय, मात्र छगन भुजबळ यांची अनुपस्थिती होती या बैठकीसाठी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक झालेली आहे. बैठकीला छगन भुजबळ हे अनुपस्थित होते. देवगिरीवरती राष्ट्रवादीचं मंथन झालेलं आहे. विधान परिषद आणि महामंडळाबाबत चर्चेची शक्यता वर्तवली जाते. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, काय अधिकचा तपशील?
एकंदरीत पाहायचं झालं तर 5 विधान परिषदेच्या जागा ज्या आहेत त्या रिक्त आहेत, कारण जे विधान परिषदेचे सदस्य होते त्यांनी विधानसभा निवडणूक जी आहे ती लढवली होती आणि त्यामध्ये ते निवडून आले होते. यानंतर त्यांनी राजीनामा दिला आणि 5 जागांपैकी 3 जागा भाजपकडे आहेत, तर 1 जागा राष्ट्रवादी आणि 1 जागा शिवसेनेकडे आहे. त्यासाठी आज राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या देवगिरी बंगल्यावरती बैठक जी आहे ती महत्त्वाची बैठक घेण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये याच विधान परिषदेवरती कोणाला पाठवलं जाईल हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज त्या नावावरती शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे महामंडळ हा देखील एक विषय आहे. ज्यांना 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 मंत्रिपद मिळाले नाहीये त्यांना महामंडळ देखील देण्याची शक्यता जी आहे ती वर्तवण्यात येते. मात्र या संपूर्ण बैठकीमध्ये छगन भुजबळ अनुपस्थित असल्याची देखील चर्चा आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये काय नेमकं ठरतंय, विधान परिषदेच्या कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतंय हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे.
अगदीच धन्यवाद कुणाल दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.